नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Groww Marathi या चॅनलमध्ये. मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे का, ऑक्टोबर दोन हजार तेवीस पर्यंत सात अशा इक्विटी म्युच्युअल फंडच्या कॅटेगरीज आहेत ज्यांनी बारा पर्सेंटचे रिटर्न जनरेट करून दिले आहेत, ज्यामध्ये स्मॉल कॅप फंडनी चोवीस पर्सेंट रिटर्न या शर्यतीमध्ये आघाडी घेतलेली आहे. जर आपण सत्तावीस नोव्हेंबर दोन हजार तेवीस पर्यंत तीन वर्षाचे रिटर्न जरी कन्सिडर केले तरी नऊ इक्विटी म्युच्युअल फंडच्या कॅटेगरीज आहेत ज्यांनी वीस पर्सेंट पर्यंत रिटर्न आपल्याला जनरेट करून दिले आहेत आणि स्मॉल कॅप म्युच्युअल फंडने जवळजवळ चौतीस पर्सेंटचे रिटर्न आपल्याला इथे जनरेट करून दिलेले आहेत. आता बऱ्याच इन्व्हेस्टरला हा प्रश्न पडतो की जर इक्विटी म्युच्युअल फंड एवढा चांगला रिटर्न जनरेट करून देत आहेत आणि ते आपल्यासमोर दिसत आहेत, तर मग माझ्या म्युच्युअल फंडमध्ये मला रिटर्न का मिळत नाही आहेत? तुमचा रिसर्च चांगला आहे, तुम्ही योग्य फंडामध्ये पैसे गुंतवलेले आहेत, तुम्ही लॉंग टर्मसाठी पैसे गुंतवून पेशंटली वेट करत आहात, तरीही तुम्हाला रिटर्न्स का जनरेट होत नाही आहेत? मित्रांनो, कदाचित तुम्ही या चार चुका करत असाल. तर या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला म्युच्युअल फंडमध्ये अपेक्षेप्रमाणे आपल्याला रिझल्ट्स का मिळत नाहीत, रिटर्न का मिळत नाहीत याची चार कारणं सांगणार आहे. ही कारणं जर तुम्ही जाणून घेतलीत तर थोडेसे बदल करून तुमचे रिटर्न चांगल्या पद्धतीने येऊ शकतील. पण व्हिडिओला सुरू करण्याच्या अगोदर किंवा चार कारणं काय आहेत हे बघण्याच्या अगोदर आमच्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलंय का नाही याची खात्री करून घ्या आणि नसल केलं तर लवकरात लवकर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. तसेच या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. मित्रांनो, चला तर मग आपल्याकडून होणारी पहिली चूक काय आहे त्याच्यावर नजर टाकूया. Chasing past return in mutual fund. बहुतेक लोक किंवा इन्व्हेस्टर काय करतात की फोर स्टार किंवा फाईव्ह स्टार इक्विटी म्युच्युअल फंडमध्ये इन्व्हेस्टमेंट करायला बघतात, पण फक्त स्टार रेटिंगवर जाणं आंधळेपणाचं ठरू शकतं, कारण हे जी रेटिंग असते ती पास्ट परफॉर्मन्स आणि पास्ट रिटर्नवर काढली जाते. दुसरं म्हणजे ज्या म्युच्युअल फंडला भूतकाळामध्ये चांगली रेटिंग्स प्राप्त झालेली आहे आणि सातत्याने चांगली रेटिंग प्राप्त होत आलेली आहे त्या म्युच्युअल फंडची भविष्यामधली रेटिंग तशीच राहू शकत नाही, कारण म्युच्युअल फंडला स्टार रेटिंग देताना इक्विटी म्युच्युअल फंडमध्ये अजूनही काही फॅक्टर असतात ते लक्षात घेतले जात नाहीत. आता हे घटक कुठले आहेत किंवा हे फॅक्टर्स कुठले आहेत, तर सगळ्यात पहिला फॅक्टर म्हणजे म्युच्युअल फंडची इन्व्हेस्टमेंटची स्ट्रॅटजी किंवा स्टाईल. दुसरा फॅक्टर म्हणजे इन्व्हेस्टमेंट सुटेबिलिटी. तिसरं म्हणजे पोटेन्शियल म्युच्युअल फंडचा जो पोर्टफोलिओ असतो तो. आणि चौथा घटक म्हणजे प्रत्यक्षात म्युच्युअल फंडचे रिटर्न येईपर्यंतची असलेली रिस्क. मित्रांनो, या सगळ्या घटकांचा म्युच्युअल फंडच्या कामगिरीवर परिणाम होऊ शकतो. मित्रांनो, उदाहरण बघायचं झालं तर H D F C mid cap opportunity mutual fund direct growth, ज्याचा ॲसेट अंडर मॅनेजमेंट खूप जास्त आहे, त्याचं रेटिंग दोन हजार एकोणीस मध्ये चार वरून तीन वर खाली घसरलं होतं. आता मला सांगा, फक्त रेटिंगच्या आधारावर तुम्ही या म्युच्युअल फंडमध्ये इन्व्हेस्टमेंट केली असती तर तुम्ही घाबरला असता आणि वेळेच्या अगोदरच या म्युच्युअल फंडमधनं एक्झिट घेतली असती. पण त्याच म्युच्युअल फंडचं रेटिंग दोन हजार तेवीस मध्ये फोर स्टार झालेलं आहे. आता सगळ्यात महत्वाचा प्रश्न म्हणजे इक्विटी म्युच्युअल फंडचं रेटिंग कमी झाल्यामुळे तुम्ही एक्झिट घ्यावी का? दहा वर्षाहून अधिक काळ ज्यांचा टॉप परफॉर्मन्स राहिलाय अशा म्युच्युअल फंडचे रेटिंग्स पण तीन पेक्षा कमी असू शकतात, पण कालांतराने ते रेटिंग्स परत वरच्या साईडला येऊ शकतात. फॉर एक्झाम्पल, इक्विटी म्युच्युअल फंडनं जर temporarily out of fashion investment करायला चालू केली तर त्यांचा परफॉर्मन्स खराब होऊ शकतो. मित्रांनो, एक गोष्ट इथे लक्षात ठेवा, इक्विटी म्युच्युअल फंड जर तुम्हाला सिलेक्ट करायचे असतील तर स्टार रेटिंग सोबतच Sharpe ratio, beta, standard deviation, Sortino ratio इत्यादी गोष्टीही लक्षात ठेवा. मित्रांनो, दुसरी चूक म्हणजे over diversifying your mutual fund portfolio. मित्रांनो, तुमचा विश्वास असेल की माझ्या पोर्टफोलिओमध्ये इक्विटी म्युच्युअल फंडची स्कीम जर असेल तर माझा पोर्टफोलिओ जास्त डायव्हर्सिफाय असेल. बरं, हे तितकंच काही खरं नाहीये. तुमच्या पोर्टफोलिओमधली इक्विटी म्युच्युअल फंडची संख्या कमी का करायची याची तीन कारणं मी आज तुम्हाला सांगणार आहे. सगळ्यात पहिलं कारण म्हणजे डायल्युशन ऑफ रिटर्न्स. समजा तुमच्या पोर्टफोलिओमध्ये पस्तीस ते चाळीस इक्विटी म्युच्युअल फंडच्या स्कीम्स आहेत. याचा अर्थ असा होतो की प्रत्येक इक्विटी म्युच्युअल फंडचं जे अलोकेशन आहे तुमच्या पोर्टफोलिओमधलं ते कमी प्रमाणातलं असेल. आता एक किंवा दोन इक्विटी म्युच्युअल फंड तुमच्या ओव्हरऑल पोर्टफोलिओमध्ये चांगला परफॉर्मन्स करत असतील तरी तुमचा जो पूर्ण रिटर्न्स आहे जो तुम्ही पोर्टफोलिओमध्ये कमवताय तो काही वाढणार नाहीये. या सगळ्या गोष्टी एका एक्झाम्पलनं बघूया. प्रत्येकी दहा लाख रुपयाचे दोन इक्विटी म्युच्युअल फंडाची आपण आता तुलना करूया. एका बाजूला पाच इक्विटी म्युच्युअल फंडच्या स्कीम आहेत आणि एका बाजूला वीस इक्विटी म्युच्युअल फंडच्या स्कीम आहेत. समजा ही जी रक्कम आहे ती इक्विटी म्युच्युअल फंडमध्ये तुम्ही समान पद्धतीने डिस्ट्रीब्यूट केलेली आहे. मित्रांनो, आता जर एक इक्विटी म्युच्युअल फंड बावीस पर्सेंट रिटर्न वर्षाला जनरेट करून देत असेल आणि इतर सगळ्या इक्विटी म्युच्युअल फंड वर्षाला बारा पर्सेंट रिटर्न जनरेट करून देत असतील तर तुमचा जो पूर्ण कॉर्पस आहे तो ज्यामध्ये कमी इक्विटी म्युच्युअल फंड आहेत त्याच्यामधला वाढलेला दिसेल तुम्हाला. दुसरं कारण म्हणजे तुमचा पोर्टफोलिओ इंडेक्स सारखा होऊन जाईल. मित्रांनो, जेव्हा तुम्ही इक्विटी म्युच्युअल फंडमध्ये इन्व्हेस्टमेंट करता तेव्हा तुम्ही शेअर्समध्ये इन्व्हेस्टमेंट करता आणि याच गोष्टीमुळे तुमचा पोर्टफोलिओ निफ्टी फिफ्टी मध्ये जसे रिटर्न जनरेट होतात तशा पद्धतीने रिटर्न द्यायला लागतो. तथापि तुमचा जो पोर्टफोलिओ आहे तो फंड मॅनेजर द्वारा मॅनेज केला जातो आणि त्याचा एक्सपेन्स रेशोही थोडा जास्त असू शकतो. जर निफ्टी फिफ्टी सारख्या इंडेक्सचे रिटर्न्स तुम्हाला पाहिजे असतील आणि हेच तुमचं ध्येय असेल तर एक्सपेन्स रेशो कमी करण्यासाठी तुम्ही डायरेक्टली इंडेक्स फंडमध्ये इन्व्हेस्टमेंट करू शकता. तिसरं कारण म्हणजे it's difficult to manage portfolio. मित्रांनो, बऱ्याच इक्विटी म्युच्युअल फंडच्या स्कीममध्ये ही एक डाऊनसाइड मानली जाते. मित्रांनो, तुम्ही वैयक्तिकरित्या कुठल्याही म्युच्युअल फंडचा परफॉर्मन्स ट्रॅक करू शकत नाही आणि जेव्हा ते म्युच्युअल फंड लॉंग टर्म मध्ये चांगला परफॉर्म करत नाही त्यावेळेला तुम्ही त्यातून एक्झिटही घेऊ शकत नाही. मित्रांनो, दोन इक्विटी फंडाच्या पोर्टफोलिओमध्ये किती साम्य आहे हे जर तुम्हाला बघायचं असेल किंवा जाणून घ्यायचं असेल किंवा या सगळ्याची तुलना जर तुम्हाला करायची असेल तर तुम्ही फंड पिकर पोर्टफोलिओ ओव्हरलॅप टूलचा वापर करू शकता. यासाठी तुम्ही फक्त फंड पिकर टूलवर क्लिक केले पाहिजे. मित्रांनो, हे काम कसं करतं हे बघण्यासाठी आपण एक रँडम एक्झाम्पल घेऊया. Canara Robeco blue chip fund आणि ॲक्सिस फ्लेक्सी कॅप म्युच्युअल फंडचा आपण कंपॅरिझन करूया. इथे स्क्रीनवर आता तुम्हाला दिसत असेल की दोन्ही इक्विटी म्युच्युअल फंडमध्ये पासष्ट ते सत्तर टक्के जे स्टॉक्स आहेत ते कॉमन आहेत. या दोन इक्विटी म्युच्युअल फंडचा आपण जर विचार केला तर एक्कावन्न पर्सेंट ओव्हरलॅपिंग झालेला आहे. मित्रांनो, इथे एक गोष्ट लक्षात ठेवा, इक्विटी म्युच्युअल फंडच्या पोर्टफोलिओमध्ये साठ ते पासष्ट टक्के शेअर्स जर कॉमन असतील तर हायर ओव्हरलॅपकडे तो पोर्टफोलिओ जातो. मित्रांनो, चौथं कारण म्हणजे तुम्ही इक्विटी म्युच्युअल फंडमधून लवकरात लवकर बाहेर पडता. कॅपिटल मार्केट रेग्युलेटर सेबीच्या अहवालात काही धक्कादायक तथ्य आपल्या समोर आलेली आहेत. गेल्या वर्षात म्हणजे गेल्या फायनान्शियल इयरमध्ये इक्विटी म्युच्युअल फंडमधून पन्नास टक्के युनिट्स रिडीम केले आहेत, ते पण एका वर्षाच्या आतमध्ये. एवढंच नाही मित्रांनो, फायनान्शियल इयर दोन हजार बावीस दोन हजार तेवीसच्या दरम्यान त्र्याहत्तर पर्सेंट म्युच्युअल फंड दोन वर्षाच्या आतमध्ये रिडीम केले गेले. फायनान्शियल इयर दोन हजार बावीस मध्ये इन्व्हेस्टमेंटच्या दोन वर्षात एकूण एकाहत्तर percent mutual fund unit redeem केले गेले. मित्रांनो, आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की असं का झालं आणि याचं उत्तर आहे मार्केटमधील व्होलॅटिलिटी. मित्रांनो, आता ऑक्टोबरचंच उदाहरण घ्या. इस्रायल आणि हमास यांच्यामध्ये संघर्ष निर्माण झाला, वाढत्या महागाईमुळे मार्केटमध्ये अस्थिरता निर्माण झाली. त्याचबरोबर युएस मध्ये बॉन्ड यील्ड जी आहे ती सातत्याने वाढत होती, त्यामुळे इंडियन मार्केटमध्ये रोलर कोस्टर राईड होत होती आणि या प्रकारची जी अनप्रेडिक्टेबिलिटी असते ती लोकांवर प्रभाव पाडते. आणि हे लोक काय करतात की इक्विटी म्युच्युअल फंडमध्ये त्यांची जी संभाव्य गुंतवणूक असते त्याच्यामध्ये त्यांना थोडंसं टेन्शन यायला लागतं, कारण नुकसान होईल अशी भीती असते आणि म्हणूनच ते पॅनिक बटन दाबतात आणि सगळी जी इन्व्हेस्टमेंट आहे ती रिडीम करून घेतात. हा तोटा जर तुम्हाला कमी करायचा असेल आणि तुम्हाला जास्त रिटर्न जर मिळवायचे असतील तर एकच गोष्ट करायची आहे, इक्विटी म्युच्युअल फंडमध्ये जर इन्व्हेस्टमेंट करायची आहे तर ती लॉंग टर्मसाठी करायची आहे. आता इक्विटी म्युच्युअल फंडमध्ये इन्व्हेस्टमेंट करायचा एस आय पी हा एक चांगला मार्ग आहे. मित्रांनो, क्रिसिलच्या अभ्यासामध्ये असं दिसून आलं आहे की एस आय पी जर तुम्ही इक्विटी म्युच्युअल फंडमध्ये केली असेल तर पैसे गमावण्याची शक्यता एका वर्षामध्ये अठ्ठावीस पर्सेंट इतकी आहे आणि दहा वर्षासाठी जर तुम्ही ती एस आय पी कंटिन्यू केली तर ही शक्यता शून्य पर्सेंटवर येऊन थांबते. पण आता इक्विटी म्युच्युअल फंडमधून एस आय पी इन्व्हेस्टमेंटवर जे ॲव्हरेज रिटर्न आपल्याला मिळत आहेत त्याचं काय? क्रिसिलच्या स्टडीनुसार इक्विटी म्युच्युअल फंडमध्ये जर तुम्ही एस आय पी केली असेल तर एक ते तीन वर्षापर्यंत रिटर्न अस्थिर असू शकतात. चौथ्या वर्षापासून हे रिटर्न स्थिर होतात आणि लॉंग टर्म मध्ये हेच रिटर्न बारा पर्सेंट पर्यंत जातात, तेही इन्फ्लेशनला बीट करून. मित्रांनो, ही होती तीन कारणं. चला तर मग चौथं कारण काय आहे ते पण बघूया. Neglecting to rebalance the portfolio. मित्रांनो, इक्विटी आणि डेट यासारख्या ॲसेट क्लासमध्ये इन्व्हेस्टमेंट करणं म्हणजे तुमच्या इन्व्हेस्टमेंट स्ट्रॅटर्जीच्या मदतीनं तुमचा पोर्टफोलिओ बॅलन्स करणं असतं. ही गोष्ट तुम्हाला रिस्क टॉलरन्स आणि तुमचे जे काही फायनान्शियल गोल्स आहेत याच्यामध्ये बसणारा पोर्टफोलिओ तयार करून देते. आता एवढंच करून थांबायचं नाहीये, आपल्याला आपला पोर्टफोलिओ रिबॅलन्सही केला पाहिजे. आता ही गोष्ट काय करते की तुम्ही सेट केलेली गुंतवणुकीची जी धोरणं असतात त्याला अजून जास्त पद्धतीने मदत करते. पोर्टफोलिओ रिबॅलन्सिंग म्हणजे काय की तुमच्याकडे जे काही ॲसेट क्लास आहेत त्याचं वेट कमी जास्त करणे, म्हणजेच तिथे बाईंग किंवा सेलिंग तुम्हाला करावी लागेल. समजा तुम्ही इक्विटीसाठी साठ पर्सेंट आणि डेटसाठी चाळीस पर्सेंट अशी रक्कम वापरत आहात, म्हणजे तुमच्या दहा लाखाच्या पोर्टफोलिओमध्ये सहा लाख रुपये इक्विटी फंडमध्ये आणि चार लाख रुपये डेट फंडमध्ये तुम्ही सेट केलेले आहेत. समजा इक्विटीचा जो पोर्शन आहे तो एका वर्षात सहा लाखावरून सात पॉईंट दोन लाखापर्यंत गेलाय, म्हणजेच वीस पर्सेंट वाढ त्याच्यामध्ये झाली असं आपण समजू. तसेच डेटचा जो पार्ट आहे तो एका वर्षात आठ पर्सेंटने वाढला आहे आणि चार लाख वरून चार लाख बत्तीस हजार पर्यंत गेलेला आहे. याचाच अर्थ ओव्हरऑल जर तुमचा दहा लाखाचा पोर्टफोलिओ बघितला तर तो दहा लाखावरून अकरा लाख बावन्न हजारापर्यंत गेलेला आपल्याला दिसून येतो. आणि जर आपण पोर्टफोलिओचं पर्सेंटेज बघितलं तर इक्विटीचा पोर्शन बासष्ट पॉईंट पाच पर्सेंट आणि डेटचा पोर्शन सदतीस पॉईंट पाच पर्सेंट वर गेलेला बघायला मिळेल. याचा अर्थ असा होतो की इक्विटीचा जो पोर्शन आहे तो अडीच पर्सेंटनं जास्त आहे आणि डेटचा जो पोर्शन आहे तो अडीच पर्सेंटने कमी झालेला आहे. आता इथे परत तुम्हाला साठ पर्सेंट आणि चाळीस पर्सेंट वर परत येण्यासाठी रिबॅलन्सिंग करणं गरजेचं आहे आणि याच गोष्टीसाठी तुम्हाला इक्विटीचे टू पॉईंट फाईव्ह पर्सेंट जे युनिट्स आहेत ते सेल करावे लागतील आणि डेटचे two point five percent unit जे आहेत ते विकत घ्यावे लागतील. आता सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न तुम्हाला पडला असेल की तुमचा पोर्टफोलिओ तुम्ही रिबॅलन्स कधी केला पाहिजे. सगळ्यात पहिल्यांदा तुम्ही तुमचा पोर्टफोलिओ एका विशिष्ट वेळेनंतर म्हणजेच सहा महिन्यातून एकदा किंवा वर्षातून एकदा रिबॅलन्स केला पाहिजे, किंवा जर तुमचा पोर्टफोलिओ तुमच्या स्टँडर्ड डेव्हिएशनच्या पाच किंवा दहा पर्सेंटनं चेंज झाला असेल तर तुम्ही रिबॅलन्स करू शकता. एक गोष्ट इथे लक्षात ठेवा मित्रांनो, जर तुम्ही वेळेवर तुमचा पोर्टफोलिओ रिबॅलन्स केला नाही तर तुमची जी काही रिस्क टॉलरन्स आहे किंवा जे काही तुम्ही फायनान्शियल गोल्स समोर ठेवलेले आहेत ते मॅच होणार नाहीत आणि तिथे तुम्हाला स्ट्रगल करावा लागेल. मित्रांनो, म्युच्युअल फंड अपेक्षेप्रमाणे काम न करण्याची सामान्य कारणं मी आता तुमच्या समोर मांडली आहेत. मित्रांनो, एक गोष्ट लक्षात ठेवा, इन्व्हेस्टमेंट करणं म्हणजे फक्त स्टार रेटिंगच्या मागं धावणं किंवा पास्ट परफॉर्मन्सचाच विचार करणं नाहीये. तुम्ही तुमचा रिसर्च चांगल्या पद्धतीने केला पाहिजे, त्याचबरोबर त्याच्या मागचे धोके काय आहेत हे समजून घेणं खूप जास्त गरजेचं आहे. एक चांगला म्युच्युअल फंड निवडण्यासाठी त्याच्या मागची सगळी इन्फॉर्मेशन आपल्याकडे असणं खूप जास्त गरजेचं आहे. आणि एवढं सगळं माहिती करून घेतल्यानंतर म्युच्युअल फंडमध्ये इन्व्हेस्टमेंट जर करायची असेल तर लॉंग टर्मचा विचार करणं खूप जास्त गरजेचं आहे जर तुम्हाला जिंकायचं असेल तर. दुसरीकडे डायव्हर्सिफिकेशन चांगली गोष्ट असू शकते, पण ते जास्त पद्धतीने तुम्ही जर केलं असेल तर तुमचे रिटर्न कमी होऊ शकतात आणि तुमचा एक्सपेन्स रेशो वाढू शकतो. म्हणूनच थोड्याशा हुशारीने सगळ्या गोष्टी निवडा आणि थोड्याशा हुशारीने गुंतवणूक करा. मित्रांनो, आजच्यासाठी एवढंच. I hope की तुम्हाला ही चार कारणं व्यवस्थितपणे समजली असतील आणि आता तुम्ही तुमच्या म्युच्युअल फंडचे रिटर्न वाढवण्यासाठी काम कराल. जर असं तुम्ही करणार असाल तर कमेंटमध्ये मला तसं कळवा आणि तुमचे रिटर्न्स जर वाढले असतील तर तेही मला कमेंटमध्ये कळवा. याशिवाय या व्हिडिओबद्दल किंवा अजून काही गोष्टींबद्दल शंका असतील तर त्या तुम्ही कमेंटमध्ये मला विचारू शकता.
जाता जाता एकच सांगतो, हा व्हिडिओ लाईक करा, हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा आणि Groww Marathi चॅनलला जर अजून सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर सबस्क्राईब करून घ्या. भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन विषयासह. तोपर्यंत धन्यवाद.
Investment in securities market are subject to market risks. Read all the related documents carefully before investing. Please read the risk disclosure documents carefully before investing in equity shares, derivatives, mutual fund, and or other instruments traded on the stock exchanges.